हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. माझे चालू आहे इथं कपडे धुणं, कारण की आज खूप लवकर बसले मी कपडे धुवायला. तर आत्ता वाजलेत आठ आणि लवकर याच्यासाठी बसली धुवायला, कारण की आज जायचं आहे मला आणि लवकर धुवून टाकले तर मग छान सुकतील ते. माझी भावजाई म्हणाली होती मी धुते कपडे म्हणून, पण मीच नाही म्हणाले तिला. तिला म्हटलं वरच्या रूमा वगैरे साफ करून घे, तर ती वरच्या रूमा वगैरे साफ करून घेते, कारण की तिला पण जायचं आहे साडेनऊ वाजता. आणि स्वयंपाक झाला आहे, तर मेथीची भाजी आणि चपात्या केल्या आहे, ते पण येताना भाजी घेऊन येणार आहे. तर परत एकदा स्वयंपाक करावा लागेल. मी तोपर्यंत माझा आवरून घेते पूर्ण. आताचा स्वयंपाक मलाच करावा लागेल. आणि आता ही पण चालल्या गेली आहे. आम्ही इथंच जेवण करून घेऊ आणि सासूबाईसाठी पार्सल नेणार आहे, कारण की इथून गेल्यावरती मग खूप कंटाळा येतो एकटीसाठी करायला. त्याच्यामुळे मी दरवेळेस इथूनच पार्सल नेत असते. आणि सासूबाईसाठी पण आता सकाळी जास्तच भाजी केली होती मेथीची, तर मेथीचीच भाजी घेऊन जाणार आहे मी. तर आता माझं पूर्ण आवरलं आहे, तर आता मी हळूहळू लागते स्वयंपाकाला. कांदे भाजलेले का? हा. आणि यांच्या घरामध्ये कोणती वस्तू कुठे आहे हे मला चार चार वेळेस विचारावं लागतं. आपल्या घरामध्ये आपण आपल्या हाताने ठेवलेल्या वस्तू आपल्याला तेव्हा सापडतात, पण इथं मला काही समजतच नाही आहे कोणता मसाला कुठं ठेवला आहे ते. तर आईला विचारून विचारून टाकते मी, तरी पण मला अजून खोबरं वगैरे काही सापडलं नाही आहे. तेच बघू लागले कुठं ठेवलं आहे ते. पूर्ण खडा मसाला सापडला, पण आता मला स्टार फूल सापडत नाही आहे. पूर्ण बघितलं, आता एक दोन डब्बे राहिले बघायचे, सापडलं तर ठीक, नाही तर तशीच भाजी करते आता.
ये ये म्हातारी काय म्हणतात? लसूण अद्रक वरच आहे.
नाही भाज्या
भाज्या कोणता आहे?
ते फुल नसतं का असं,
ते फुलाचा रंग याच्यात टाकेली मी सारी.
ते काहीच नाही टाक.
मिसळ डब्यात काय खाली त्याला?
हा ते फुलं नाही राहत का अशी पाकळ्या पाकळ्या?
हा, मी त्याच्यातच टाकली होती फोडून.
मीठ कमी असेल का बाबा?
ते म्हणजे लागले चटके जगे खडकं कोण राहिले?
नाही नाही कमी नसेल. आणि मी कोथिंबीर वाटली का नाही काही माहीत नाही मला. लसूण तो टाकलं होतं वाटतं ना?
हा, वरून टाकायची कोथिंबीर नको,
वरतून टाकू ना थोडीशी तरी आल्यावर नंतर शांत बसल्यावरती.
एका साईडला भाजी टाकून दिलेली आहे शिजायला. एक किलो मटण आणलं होतं त्यांनी येताना, तर त्याची भाजी वगैरे करून घेतली आहे, तुम्हाला दाखवते मी.
झाकण ठेवून देते वरतून, वरतून झाकण ठेवते. हा,
हे बघा, अशी बनवलेली मटणाची भाजी. आणि आम्ही काही मटण वगैरे काही खात नाही. माझ्या चपात्या झाल्या आणि इथं आईच्या भाकरी सुरू झाल्या.
तर माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि मी आले बाहेर. तर बाहेरचं वातावरण खूप छान वाटतं इकडं. हे बघा, म्हणजे असं लिंबाचं झाड वगैरे किती छान आहे ना.
त्यांचं चालू आहे जेवण आणि माझं चालू आहे बॅगी भरणं. तर दोन तीन बॅगी भरल्या आहे. मी काही इतक्या बॅगी घेऊन नव्हते आले, पण इथं माझा मुलगा होता दोन महिन्यासाठी कॉलेजला, त्याचंच खूप मोठं सामान राहिलं होतं इथं, तर तेच घेऊन जाणार आहे मी आता. लॅपटॉप आणि कपडे तसेच राहिले होते इथं. मी येताना जास्त काही कपडे वगैरे आणत नाही, कारण की एका बॅगमध्ये जेवढं बसेल तेवढेच कपडे मी आणत असते. तर हे बघा, इतक्या बॅगी मी भरून घेतल्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आपण भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.